हॅलो, आज आहे श्रावणातला दुसरा सोमवार आणि आज शिवमूठ आहे. तीळ, पांढरे तीळ आहे. तिळामध्ये पण दोन प्रकार असतात, काळे तीळ आणि पांढरे तीळ. आपल्याला फक्त पांढरे शुभ्र जे तीळ असतात ते तीळ आपल्याला आज घ्यायचे असतात आणि आपल्या शिवपिंडीवर वाहायचे असतात, मुठेने वाहायचे असतात ते तीळ. मी आज तीळ आज वाहून घेतले आणि जे काळे तीळ जे असतात ते आपल्या पितरांच्या सेवेमध्ये उपयुक्त येतात. पितरांच्या सेवेला आपल्याला काळे तीळ आपण वापरत असतो. ते काळे तीळ घ्यायचे नसतात, आज पांढरे तीळ घ्यायचे असतात. पांढऱ्या तिळाने शिवमूठ द्यायची असते. तर मी आज आज बेल वाहून घेतला आपल्या महादेवाच्या पिंडीवर. ते कशी केली पूजा, कशी स्टार्टिंग कशी केली, अभिषेक कसा केला, रुद्राभिषेक कसा केला, तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त आहात ना? मस्तच राहा. स्वामी कृपा तुमच्यावर सदैव राहू ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आपण आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर आज पाहूया आपण मी महादेवाच्या पिंडीवर बेल अर्पण आणि रुद्राभिषेक आणि पंचामृताने अभिषेक कसा केला. सर्वप्रथम मी असं प्लेट घेतलं, प्लेटमध्ये छान असे तांदूळ ठेवले खाली, कारण आपल्या शिवपिंडीला आसन देण्यासाठी. त्याच्यावर मी पाण्याचा अभिषेक दिला आधी, कारण 5 पळ्या पाणी टाकून घेतलं आणि मंत्र म्हणत म्हणत ओम नमः शिवाय असं जप करत करत आपल्याला शिवपिंडीवर छान असा पंचामृताचा अभिषेक द्यायचा असतो. कच्चं दूध घ्यायचं असतं. त्याच्याने मी 5 पळ्या पाण्याच्या दिल्या, नंतर आपल्या दुधाच्या दिल्या 5 पळ्या, 5 5 5 पळ्या दिल्या अशा. आणि छान असा आपल्याला रुद्राभिषेकाच्या अगोदर जे करायचं असते ते आपल्याला पंचामृताचा अभिषेक ते मी देत आहे. त्याच्यानंतर मला रुद्राभिषेक पण द्यायचा होता, कारण मी 40 दिवसाचं जे अनुष्ठान ठरवलेलं आहे रुद्राभिषेकाचं, त्याच्यासाठी मी अशी गळती लावून घेतली. त्याच्यानंतर मी आता रुद्राभिषेक करताना काय काय पठण करतात ते तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, मी तेच आता पठण करत आहे. महामृत्युंजय मंत्र आपण वाचायला विसरायचं नाही. मी सगळं विधिवत वाचून पठण वगैरे केलं होतं. त्याच्यानंतर मी असं शिवपिंडीला बेल वाहण्यासाठी आसन देत होते. बेलाच्या पानाला छान असं गंध लावून घेतलं, त्याच्यावर तांदळाची रास ठेवून मग आपल्या शिवपिंडीला ठेवले आणि 3 बोटाने असं मी गंध लावून घेतला. जे माझ्याकडे विभूती होती त्या विभूतीला मी असं लावून घेतलं. त्याच्यानंतर गंध वगैरे लावून घेतला. त्याच्यानंतर मी असा 3 पानाचा बेल घेतला, पाण्यात बुडवून मग आपण असं नामावली घेत घेत आपल्याला 108 वेळा आपल्याला बेल अर्पण करायचा असतो. ओम शिवाय नमः, ओम शंभवे नमः, ओम शशिशंकराय नमः, ओम विरूपाक्षाय नमः, ओम नील लोहिताय नमः, ओम शूलप्राणये नमः, ओम विष्णुवल्लभाय नमः. अशा प्रकारे आपल्याला नामस्मरण घेत घेत आपल्याला शिवपिंडीला आपल्याला बेल अर्पण करायचा असतो. तेच मी केलं. त्याच्यानंतर पांढरे फुलं शिवपिंडीला वाहून घेतले आणि जे आपली तांदूळ शिवमीठ होती आपली तीळ, ते तीळ मी असे ओले करून आपल्या शिवपिंडीवर वाहून घेतलेत. आणि जे माझ्याकडे चांदीचं बेलाचं पान होतं ते पण पान मी छान असं वाहून घेतलं देव पिंडीवर. अशी छान पूजा केली.
आणि लाल फुलं जे असतात ते मी शिवपिंडीवर अर्पण नाही केले, कारण आपल्या महादेवाला लाल फुल वगैरे चालत नाही, फक्त पांढरे फुलं चालतं. म्हणून पांढरं फुल ठेवलं पिंडीवर. बाकी सजावटीसाठी मी साईडला मी असे लाल फुलं ठेवून दिले. त्याच्यानंतर आरती करून घेतली. आरती केली आपली. सर्वात अगोदर गणेशाची आरती केली, त्याच्यानंतर आपले श्री शंकराची, महादेवाची आरती केली. आणि आपल्याकडे जी मूर्ती होती आपल्या पूर्ण परिवारांची, त्यांच्या पार्वती माता आणि महादेव आणि गणेश यांची पण मी मूर्ती तिथं समोर ठेवली, त्याची पण पूजा केली. प्रसादामध्ये छान असा दुधाचा साखरेचा नैवेद्य दाखवला. माझी आजची पूजा झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच सांगा. आणि जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला पण आजचा दिवस चांगला गेला असेल आणि उद्याचा पण दिवस चांगला जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना करते. आणि व्हिडिओचा मी इथं शेवट घेते. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.